क्रमांक चार, पाच, चार. प्रश्न क्रमांक चार.
प्रश्न क्रमांक चार, दोन मिनिटात काय होणार अध्यक्ष?
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
ठीक आहे, बघा तुम्ही चालू तर करा.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक चार मध्ये राज्यातील डीमार्ट आस्थापनेवरील कार्यरत असलेल्या कामगारांची लेवीची रक्कम आणि वेतन सुविधा उपलब्ध करण्याचा प्रश्न आहे. ज्यावेळी अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये असं म्हटलंय की आम्ही शासकीयदृष्ट्या सगळे कामगार नोंदणीकृत आहेत, मी केवळ एवढंच आपल्याला विचारतो अध्यक्ष महोदय की माननीय मंत्री महोदयांनी सांगावं की हा प्रश्न दाखल केल्यापासून डी मार्टवरती आपण स्पेशल धाड का नाही टाकली, त्या ठिकाणी आपण चौकशी का नाही केली की हा कर्मचारी हा या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आहे की परमनंट स्वरूपात आहे, आणि केवळ या ठिकाणी पत्र पाठवलं आयुक्तांना आणि याची चौकशी करायला लावली. याचा अर्थ असा आहे की डी मार्टच्या या मालकाला सरकार पाठीशी घालतंय का, हा माझा प्रश्न आहे. त्याचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावं.